नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत विलास मोरे. हे मूळ महाडचे आहेत आणि आत्ता मंडणगडला चालक म्हणून काम करतायत. त्यांनी मोटरसायकलवरती एक STचं मॉडेल बनवलं आहे आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रवास केला आहे. आपण त्यांनाच विचारूया की ही गाडी तुम्ही कशी बनवली. तर
मी ही गाडी बांबूच्या साह्यावरती मी गाडी बनवलेली आहे आणि मी ड्रायव्हर असल्याकारणाने मला STचा जिथं जिथं खांबा दिसतो त्या त्या पद्धतीने मी खांब उभे केले आणि ही माझ्या पल्सरवरती एक चॅसी तयार केली बांबूच्या साह्याने आणि एक STचं छायाचित्र रेखाटलं. मी शिवजयंतीला ही गाडी बाहेर काढली आणि शिवजयंतीच्या नंतर मी 28 तारखेला म्हणजे आता जवळ 9 दिवस मी बाहेर पडलेलो होतो. तर माझा प्रवास खेड, मंडणगड, महाड, पोलादपूर, महाबळेश्वर, मेढा, सातारा, कराड, इस्लामपूर, कोल्हापूर, कोल्हापूर CBS, Kolhapur Shivajinagar, Sambhajinagar, तिथनं गारगोटीला गेलो, गारगोटीवरनं गडहिंग्लजला गेलो, गडहिंग्लजवरनं आजऱ्याला गेलो आणि आजऱ्यावरनं असा सावंतवाडीत खाली उतरलो, सावंतवाडीवरनं वेंगुर्ल्याला आलो, वेंगुर्ल्यावरनं कणकवलीत आलो, कणकवलीतनं <clears throat> राजापूरला आलो, राजापुरातनं रत्नागिरीत गेलो, रत्नागिरीतून देवरुखला गेलो, देवरुखवरून चिपळूणला आलो आणि चिपळूणवरून आणि मी आता Guhagarमध्ये माझ्या कर्मचाऱ्यांमध्ये मी आहे.